नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. maharashtra शासनानं 10,000 रिक्त पदासाठी anukampa bharti आता ही काय केलेली आहे, जाहीर केलेली आहे. आता अनुकंपा म्हणजे काय? अनुकंपा म्हणजे एखादा व्यक्ती जर अडचणीत असेल, दुःखात असेल तर त्याला ते म्हणजे त्याची सहानुभूतीपूर्वक केलेली तात्काळ मदत म्हणजे अनुकंपा. ना आता राज्य सरकारचे जे प्रशासकीय कर्मचारी आहेत ते कामावर असताना त्यांना काय झालं की निधन झालं त्यांचं, आणि म्हणून मग त्यांचं निधन झालं म्हणून त्यांच्या फॅमिलीमधून एकतर नवरा किंवा बायको किंवा मग त्यांना मुलं असतील तर, आणि मुलं बाळं जर नसतील तर मग त्यांच्या भावांनाही या ठिकाणी काय नोकरी देण्याचं एक प्रावधान यामध्ये आहे. तर अशा प्रकारची 10,000 रिक्त पदांची ही जी भरती आहे तर ती आता जाहीर केलेली आहे, 15 सप्टेंबरपर्यंत होणार आहे. ना याचे भरतीचे काही नियम पण आहे, कागदपत्र वगैरे लागतात, ते सगळं आपण डिटेलमध्ये या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ फक्त आपण यासाठी कोण पात्र असणार आहे आणि सरकारचा जो निर्णय आहे याचा काय खुलासा आहे ते पाहणार आहोत. चला सुरू करूया. बघा, आता सकाळला ही बातमी आलेली आहे, अनुकंपाच्या 10,000 जागा ज्या आहेत ना तर ते सरकार काय करणार आहे, 15 सप्टेंबरपर्यंत भरणार आहे. किती? 15 सप्टेंबरपर्यंत भरण्यात येणार आहे. आणि राज्यातील विविध विभागामध्ये 15,000 जागा ज्या आहेत तर त्या अनुकंपा तत्वावरती काय आहेत, बाकी आहेत. यामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट आहेत बघा, यामध्ये जिल्हा परिषदा आहेत, ठीक आहे, महानगरपालिका आहे, ग्रामीण विकास आहे आणि शहरी विकास संस्थांमधील विविध विभागाचा यामध्ये काय आहे, समावेश आहे. मग यामध्ये गट क गट ड ची जवळपास 10,000 पदं जी आहेत तर ती रिक्त पदं आहेत. आता यामध्ये ही जी भरती प्रक्रिया आहे 15 सप्टेंबरपर्यंत होणार आहे, हे तर दाखवलं तुम्हाला. एक्झॅक्टली 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करायचे आदेश जे आहेत तर ते आलेले आहे. दोन ठिकाणी ही गोष्ट नमूद केलेली आहे, यावरूनच तुम्हाला सिरियसनेस जी आहे तर ती तुम्हाला कळू शकते. ठीक आहे, थोडंफार लेट होईल पण या महिन्यामध्ये अनुकंपा तत्वावरची सगळीच्या सगळी भरती जी आहे तर ती होणार आहे. ना आता गट ड वर्गासाठी ना काही अटी देखील शिथिल केलेल्या आहेत. आता गट ड ची जी पदं आहेत ना तर ते सरकार काय करत आहे की कॉन्ट्रॅक्टवर घेत आहे किंवा काही पदं जे आहेत तर ते त्यांनी काढून टाकलेली आहे, जसं की सफाईगार आणि एक शिपाई नावाचं पद होतं आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये, तर सफाईगार आणि प्यून किंवा शिपाई हे जे पद आहेत तर हे गाळून टाकलेले आहेत. मग आता हे पद असताना जे व्यक्ती निधन पावले तर त्यांच्या पाल्याला म्हणा किंवा त्यांच्या नातलगांना ही नोकरी मिळायला पाहिजे, पण आता सध्या ते काय आहे, पद बंद केलेलं आहे. तर अशा संदर्भात देखील त्यांनी काय केले आहेत की अटी शिथिल केलेल्या आहेत आणि 20% एकूण जेवढे पदं आहेत, आता सरळ सेवेने जेवढे रिक्त पदं येणार आहेत त्याच्या 20% जे पदं आहेत ना तर ते डायरेक्टली अनुकंपानं भरले जाणार आहे आणि गट ड साठी 2 वर्षासाठी 20% पदं जे आहेत तर ते भरले जाणार आहे. ना आता ही जी भरती प्रोसेस आहे या भरती प्रोसेसमध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं याचा तर तुम्हाला एक अंदाज आला. असेच विद्यार्थी, असेच हजबंड किंवा वाईफ किंवा असे नातलग येऊ शकतात की ज्यांचं ऑलरेडी कोणी सरकारी कर्मचारी होतं आणि ते काय झाले की डेड झाले किंवा त्यांचं निधन झालं. ना आता पुढच्या व्हिडिओमध्ये अनुकंपा भरतीचे नियम काय आहेत आपण ते सर्व काही डिटेलमध्ये समजून घेऊया. तथापि तुम्हाला जर या व्हिडिओच्या कंटेंटमध्ये जर समजा तुमच्या मनात काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.